नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana YouTube चॅनलमध्ये. आज आपला आजींसोबत पर्स शिकण्याचा दुसरा दिवस आहे मैत्रिणींनो. आज आपण अशी दोन कप्पे हँड पर्स अगदी सोप्या पद्धतीने शिवणार आहोत आणि या पर्सला जो बाहेरच्या बाजूने कप्पा केलेला आहे त्या चेनला आपण टॅब कसा जोडायचा हेही बघणार आहोत. आजींना मी अगदी चार पाच बेसिक पर्स शिकवल्या, परंतु प्रत्येक पर्सचा व्हिडिओ काही घेणं शक्य झालं नाही. जे व्हिडिओ घेणं शक्य झालं आहे ते तुमच्याशी मी शेअर करते आहे. यापूर्वीच आपल्या चॅनलवर अगदी बेसिक हँड पर्स मी आजींसोबत शिकवलेली आहे आणि त्यामध्ये मी अगदी बारकाव्यांसकट माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. आज ही जी पर्स आपण बनवली आहे त्यासाठी मी घरातील शर्ट पीसचं कापड वापरलं आहे आणि अस्तर म्हणून कॉटनच्या ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर तुमच्यासाठी अगदी व्हिडिओच्या शेवटपर्यंत उपयोगाची अशी माहिती मिळेल.
आज आपण दोन कप्पे हँडपर्स शिकणार आहोत आणि बाहेरच्या कप्प्याला एक छानपैकी टॅब लावूनही चेन जोडणार आहोत.
हो. हम्म.
त्यासाठी मी हे दोन क्विल्टेड तुकडे घेतलेत.
हा.
खाली तर अस्तर ठेवलाय, मध्ये स्पंज ठेवलाय आणि वरती मेन फॅब्रिक ठेवलंय आणि तसं तिरप्या टिपा दिल्यात.
हम्म.
या टिपा देताना मी इथं दीड दीड इंच अंतर घेतलेलं आहे.
हम्म. हा.
याप्रमाणे असे दोन तुकडे क्विल्ट करून घेतलेत.
हम्म.
कप्पा करण्यासाठी तुम्ही एक अस्तरचा तुकडाही घेतलाय. या तुकड्याची रुंदी आहे साडेनऊ इंच आणि उंची आहे साडेसहा इंच.
हम्म.
अस्तरची रुंदी घेतली आहे साडेदहा इंच, उंची घेतली आहे सात इंच.
हम्म.
बाहेरच्या चेनला लावायला हे दोन कापडाचे तुकडे घेतलेले आहेत, हे मी अस्तरमधूनच घेतलेत टॅब लावण्यासाठी.
हा. हम्म.
याची रुंदी साडेतीन इंच घेतली आहे आणि रुंदी दोन इंच घेतली आहे. ही एक पाच नंबरची चेन घेतली आहे साडेदहा इंच रुंदीची आणि बाहेरच्या बाजूला लावण्यासाठी ही एक चेन घेतली आहे साडेसात इंच रुंदीची. आधी आपण या चेनला टॅब जोडून घेऊयात. टॅब जोडण्यासाठी काय करायचंय की या चेनमध्ये राहणार अगोदरच टाकून घ्यायचा. या बाजूने आपण टॅब जोडून घेऊयात. त्यासाठी हा तुकडा खाली ठेवायचा आहे, याची सुलट बाजू वरच्या दिशेला करायची आहे, मग यावर ही चेन ठेवायची आहे.
हम्म.
याची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची आहे, बरोबर इथं कडेला ठेवायची आहे. इथं दोनदा टीप देऊन छान पक्क करून घ्यायचं आहे.
आपल्या चॅनलवर चेनला टॅब जोडण्याचे दोन तीन प्रकार मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. चेनला असं टॅब जर जोडले तर आपल्या पर्सला एक नवीनच लुक तयार होतो.
याप्रमाणे हा भाग इकडे करायचा आणि हा एक तुकडा इकडे करायचा. याप्रमाणे या चेनला असा टॅब जोडून झालेला आहे. आता हा टॅब आपल्याला या चेनच्या रुंदी एवढाच ठेवायचा आहे, म्हणून हे जास्तीचं कापड कट करून घ्यायचं आहे.
इथं मी मुद्दामच जास्त कापड घेतलं होतं, कापड जास्त झालं तर कट करून टाकता येतं.
क्विल्टेड तुकड्यापैकी हा एक तुकडा घ्यायचा आहे. याच्या वरतून इथे साधारण पावणे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. दोन इंचावर मार्किंग केलं तरी चालेल, पण पावणे दोन वर मार्किंग केल्यावर हा कप्पा छान तयार होतो, ज्याची उंची छान आपल्याला पाहिजे तेवढी तयार होते. आता इथे रेष आखून असं कटिंग करून घ्यायचं आहे.
या दोन तुकड्यांच्या मध्ये टॅब लावलेली चेन जोडून घ्यायची आपल्याला.
हं.
ही बरोबर या मापात बसली पाहिजे. म्हणजे हा टॅब इकडे जास्त गेला तरी काही हरकत नाही आणि इकडचा दोन्ही कडा मॅच झाल्या पाहिजेत याप्रमाणे.
चालेल, चालेल.
याची सुलट बाजू या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूला मॅच करून घ्यायची आहे.
हं. हो.
टाचण्या फिक्स करू आपण.
तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर अशा टाचण्यांचा वापर नक्की करा, त्यामुळे आपलं शिवण अगदी सोपं होऊन जातं.
इथे एक टिप द्यायची आहे आणि टिप दिल्यानंतर दाब टिप देऊन घ्यायची आहे.
हो. हं.
यापूर्वी पर्स शिकताना आजींना चेन जोडणे, चेनमध्ये रनर टाकणे किंवा दाबटीप देणे अशा सोप्या गोष्टी शिकवल्या आहेत आणि त्या त्यांनी करूनही पाहिल्या आहेत.
हा भाग असा खालच्या दिशेला करायचा दाब टिप देताना.
हो.
आजी अगदी मन लावून ही पर्स कशी शिवते ते बघतायत आणि त्यांना येणारे प्रश्न किंवा शंका मला अधूनमधून विचारत आहेत आणि मीही त्यांना सावकाश आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते.
आता हे मुळातच आपण कापड थोडंसं जास्त घेतलं तर जास्तीचं कापड कट करून घ्यायचं आहे.
हो. हं.
कापडाची लांबी थोडीशी जास्तच घ्यायची आपण जोपर्यंत नवीन आहे तोपर्यंत शिकायला.
बरं, बरं.
आणि रुंदी मात्र कधी जोडून झाल्यानंतर या चेनच्या रुंदी एवढीच आली पाहिजे, ठीक आहे ना.
याच्या इतकी झाली पाहिजे. हं.
आता आपण मेन फॅब्रिकचा कट केलेला दुसरा भागही चेनवर जोडून घेऊयात. कापडाला चेन जोडताना नेहमी चेनच्या बाजूने टीप द्यायची आणि टीप देऊन झाल्यानंतर दाबटीप द्यायला कधीही विसरायचं नाही. दाबटीप दिल्यामुळे कापडाचे धागे वगैरे चेनमध्ये अडकत नाही आणि आपली पर्स मग छान फिनिशिंगमध्ये दिसते. मी तुम्हाला अगदी सावकाश सोप्या पद्धतीने आणि बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता हे पहा, इथं चेन जोडून झालेली आहे.
हो, हो.
आता हा अस्तरचा तुकडा घ्यायचा आहे आणि याच्या खाली ठेवायचा आहे आणि चारही बाजूंनी टीप देऊन घ्यायची.
हं. हं. हां.
आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिले जातात परंतु सबस्क्राईब केला जात नाही. तुम्हाला हा व्हिडिओ खरंच जर मनापासून आवडला असेल तर असेच युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kallakalpana चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
ते जास्तीचं कापड वगैरे कट करायचं.
हं.
ते बघू शकता इथं छानपैकी हा एक कप्पा तयार झालाय, है की नाही.
हं. हो, हो. हे अस्तर जोडल्यामुळे.
अस्तर जोडल्यामुळे तर छोटासा एक कप्पा तयार झालाय.
हं.
आता या दोन्ही तुकड्यांच्या मध्ये ही एक चेन जोडून घ्यायची आपल्याला.
हं. हां.
इथं आपण थोडीशी वेगळ्या प्रकारे चेन जोडणार आहोत, त्यासाठी आपल्याला हे दोन वेगळे अस्तरे लागणार आहेत.
हां. हो.
हे आपण या मेन फॅब्रिकपेक्षा चारही बाजूने अर्धा इंच जास्त घेतलेले आहेत.
हं. हां.
हे मेन फॅब्रिक ठेवायचं आहे, यावर या चेन ठेवायची
हो. हं.
आणि हा अस्तरचा तुकडा यावर ठेवायचा आहे
बरं.
असं. तर आपल्याला तर हे एकत्र जमणार नाही लगेच शिवायला.
हो.
हां, तर आपण आधी चेन जोडून घेऊ मेन फॅब्रिकला आणि नंतर हा अस्तरचा तुकडा जोडू, ठीक आहे नाही.
बरं, बरं. हं.
पण हे लक्षात आला ना याचा सिक्वेन्स, ठीक आहे.
आलं, आलं. हो, हो.
आता जोडा.
आजीने थोडासा सराव व्हावा म्हणून त्यांना मी पर्सला चेन जोडायला सांगितले आणि त्याही आता इथं पर्सला दोन्ही तुकड्यांच्या मध्ये चेन जोडत आहेत. इथं आपण या पर्सला इनव्हिजिबल पद्धतीने अस्तर जोडत आहोत, म्हणजे हे अस्तर जोडल्यानंतर कुठे आपली चेन किंवा कापड वगैरे दिसणार नाही.
ही अशी चेन जोडून घेतली आधी.
हो.
आता यावर आपल्याला अस्तरचा तुकडा जोडायचा.
हां.
आपण नवीनच आहोत, नवीनच हे काम करतो, त्यामुळं आधी ही चेन जोडून घ्यायची आणि नंतर अस्तरचा तुकडा जोडायचा.
हां. हो, बरोबर.
आपण एकदा अनुभव यायला लागला आपल्या याच्यामध्ये की आपण तीनही तुकडे एकत्र जोडू शकतो किंवा टाचण्या जोडून पण आपण काम करू शकतो.
हं. हो. हं, हं.
आपल्या चॅनलवर इतरही भरपूर व्हिडिओज आहेत मैत्रिणींनो. Hand purse, side purse, shoulder bag, बटवा याचे भरपूर प्रकारचे व्हिडिओ आहेत किंवा लहान मुलांसाठी झबलं, टोपडं, लंगोट याचेही व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की पहा.
अस्तर पण जोडून घेतलं आपल्याला.
हो.
अस्तरचा तुकडा इकडे करायचा म्हणजे या मेन फॅब्रिक खाली घ्यायचा आणि इथं दाबटीप देऊन घ्यायची.
हं, हं. हं.
शिवणकामासाठी लागणाऱ्या काही वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील, जसं की कटर, दोरे, खडू, तर तुम्ही त्या ऑनलाईनही खरेदी करू शकता. त्या सर्व वस्तूंच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही त्या वस्तू खरेदी करू शकता.
आता या चेनवर हा पॉकेटचा तुकडा ठेवायचा आहे,
हं. हं.
असं करायचंय आणि हा अस्तरचा तुकडा यावर ठेवायचा आहे, चेनवर इथं जोडायचंय.
हं. हो.
पण आता आपण हे सलग नाही जोडणार, आपण नवीनच आहे, तर आपण आधी हे जोडून घेऊया आणि नंतर अस्तर जोडूयात.
हो. हां.
इथं तुम्हाला सांगण्यासारखं म्हणजे आजींचं वय पंच्याहत्तर आहे आणि या वयातही त्यांचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगा आहे आणि या वयात त्यांना एकही गोळी वगैरे काही नाही. आजी नेहमी आनंदी असतात आणि कामात असतात. आजीनेच बोलता बोलता सांगितलं की त्यांना स्वयंपाकाची, शिवणकामाची आवड आहे.
इथं दोन्ही तुकड्यांच्या मध्ये चेन जोडून घेतली आपण आणि आता यावर दापटीप देऊन घ्यायची.
हं. हं.
दोन्ही भाग सारखे झालेले आहेत आपले, तर जास्तीचं अस्तर आणि चेन वगैरे कट करून घ्यायचे आता आणि एकसारखे करून घ्यायचे छान भाग.
हो. काढताय. हं. हं.
अस्तरचं कापड घेताना नेहमी अर्धा इंच जास्त घ्यायचं, म्हणजे जास्त कापड झालं तर कट करता येतं, कमी जर झालं तर मग सर्वच मापं चुकून जातात.
तर हां, ते मी काढून टाकले.
मेन फॅब्रिकचे दोन्ही तुकडे एकत्र करायचे, हे असे असे हे एकत्र करायचे
हं. बरं.
आणि अस्तरचे तुकडे एका बाजूला करायचे. इथं आपल्याला चारही बाजूने टीप द्यायची आहे अशी, आणि इकडे अस्तरच्या बाजूला दोन ते तीन इंच शिल्लक ठेवायचं आहे, इथं काही टीप द्यायची नाही.
हां. सोडून द्यायचं आहे. हां.
तर मी इथून टीप द्यायला सुरुवात करते.
हं, हं. हां.
आजीने यापूर्वी शिवणकाम केलेलं आहे, म्हणजे त्यांना शिलाई मार्जिन, दाबटीप या गोष्टी माहिती आहेत. म्हणजे त्यांनीच मला सांगितलं की यापूर्वी लहान मुलींसाठी त्यांनी फ्रॉक, परकर, पोलकं अशा गोष्टी शिवलेल्या आहेत किंवा छोट्या छोट्या भाजीसाठीच्या पिशव्या याही त्यांनी शिवलेल्या आहेत किंवा छानशी पॅचवर्कची दुपटी, गोधड्या असं शिवून त्यांनी नातेवाईकांना गिफ्ट म्हणूनही दिल्या आहेत. आपल्याला भेट म्हणून मिळालेल्या वस्तूंचा आनंद तर काही औरच असतो मैत्रिणींनो. माझ्याकडे माझ्या आजीने शिवलेल्या गोधड्या अजून मी जपून ठेवलेल्या आहेत. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे अशी गोधडी किंवा काही दुपटं वगैरे आहे का तुमच्या आजीची आठवण म्हणून. आता इथं मी चारही बाजूचे कॉर्नर्स किंवा जास्त झालेलं कापड कट करून हे दोन्ही तुकडे एकसारखे करून घेते. कॉर्नर्स कट केल्यामुळे ही पर्स उलटवल्यानंतर याचे कोने छान निघणार आहेत. आता ही पर्स मी खाली शिल्लक ठेवलेल्या जागेतून उलटवून घेत आहे. छानपैकी ते मी पर्स उलटवून घेतली आहे.
आता हा अस्तरचा मोकळा सोडलेला भाग हे दोन्ही शिवणे याच्या आतमध्ये करायच्यात पाव इंच आणि इथं टीप देऊन पक्क करायचं.
हो. हो. हां.
व्हिडिओ पाहता पाहता दोन सेकंद काढून व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो.
इथं टिप देऊन घेतली आपण.
हो.
हा अस्तरचा भाग पर्समध्ये टाकून घ्यायचा आहे.
हं.
ही छानपैकी आपली दोन कप्पे हँड पर्स तयार झाली आहे.
हां.
हा समोर टॅब लावलेला छोटा कप्पा, याच्यात याच्यामध्ये सहज हात जातो आपला.
हो. हो.
टॅब लावल्यामुळे एक छानसा लुक आलाय, वेगळाच लुक आला इथं, आहे की नाही.
हं. हं. हो.
आणि मध्ये पण ही भरपूर मोठी चेन, याच्यामध्ये एक मोबाईल बसू शकतो सहज, आहे की नाही.
हो. व्यवस्थित, व्यवस्थित बसू चष्मा, मोबाईल बसू शकतो.
हो, चष्मा मोबाईल बसू शकतो.
हं, छान.
हे या प्रकारची. तर बघू शकता तुम्ही, आजींनी ही दोन कप्प्यांची हँड पर्स खूप सोप्या पद्धतीने शिवलेली आहे आणि खूप सुपिरियर पद्धतीने शिवली आहे.
हं. हो.
बघा.
छान. छान. मी आता अशी शिवून बघेन.
<laughs>
<laughs>
आता त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर हा आपण यापूर्वी शिकलेलो आहे दोन कप्पे हँड पर्सचा, परंतु हा थोडासा वेगळा प्रकार यातला, इथं टॅब लावून असं.
हो. हो. हं, हं. वेगळं आहे जरा. हो.
तर आज आपण अशा प्रकारची दोन कप्पे हँड पर्स आजीसोबत अगदी सोप्या पद्धतीने कशी शिवायची हे पाहिलेलं आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगायचं आहे मैत्रिणींनो, मला बऱ्याच लोकांना वाटेल की या वयात आजी पर्स शिकून काय साध्य करणार आहेत, पण या निमित्तानेच मला तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणींनो की जे मला आजीने सांगितलंय की पहिलं तर या पर्स बनवून आजी हळदी कुंकाला वाण म्हणून देणार आहेत, नंतर त्या त्यांच्याकडे जे नातेवाईक कोणी मैत्रिणी येतात त्यांच्यासाठी अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स बनवून गिफ्ट देणार आहेत. स्वतःसाठी, घरातील इतर व्यक्तींसाठी ते अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स शिवणार आहेत. आजींना पर्स शिकवता शिकवता देण्यातला आनंद काय असतो हे मी अनुभवलाय किंवा पाहिलाय मैत्रिणींनो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी आणखी एक गोष्ट शेअर करावीशी वाटते आणि ती म्हणजे आयुष्याच्या या टप्प्यामध्ये जेव्हा घरातील आपले सर्व सदस्य किंवा व्यक्ती त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये व्यस्त असतात, त्यावेळी जर आपल्याकडे अशी कला असेल तर ती कला नक्कीच आपली साथ करते. किंवा कधी कधी काय होते की घरातील ज्येष्ठ व्यक्तींना घरातील प्रत्येक कामामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं असतं किंवा त्यांचे सतत काही ना काही सांगणं असतं घरातील कामाबद्दल, हे असं करा, हे असं करू नका, आणि ते तरुण लोकांना आवडत नाही. म्हणजे मी सर्वच घरांविषयी बोलत नाही, काही घरांमध्ये वेगळी परिस्थिती असू शकते. म्हणूनच मग ज्येष्ठ व्यक्तीने असा हा वेळ स्वतःच्या छंदासाठी दिला पाहिजे. तेव्हा मला तरी वाटतं की आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी त्यांच्या करण्याच्या काळामध्ये आपल्या घरासाठी भरपूर गोष्टी केलेल्या असतात. आता या आयुष्याच्या टप्प्यावर त्यांनी स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, एखाद्या कलेमध्ये गुंतवून घेतलं पाहिजे. चला, बोलता बोलता व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. चला तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल म्हणजे जी घंटा दिली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.